लढेंगे, जीतेंगे, हम सब करेंगे. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ते काय होतं, पाच पाच बोलल्यानंतर एक हे होत जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
प्रशासनास सहकार्य करावं तुम्ही आंदोलन सोडून आणि तुम्हाला जे आतापर्यंत पत्रव्यवहाराची प्रत मिळाली नसल्यास त्याचं जे आहे कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर नियमाप्रमाणे जी कारवाई करता येईल.
शिक्का बंद करा, ते बंद करा ते. अरे, चाल द्या.
दोन घंटे आले.
तुम्ही उद्या घ्या ना किंवा नंतर घेऊन या.
नाही नाही,
मॅडम, शिक्का तर गाडीत सोबत असतोच ना.
पहिलं तुमचं ऐकूनच निवेदन सोडलेले आम्ही.
गाडीत नाही ठेवत आम्ही शिक्का, नाही ठेवत.
शिक्का गाडीत नाही.
आक्रमक झाला.
सर, झाले तेरा महिन्यापासून आम्ही आंदोलन करतो. गावगाव आम्ही साखळी उपोषण केले, आमरण उपोषण केले, रस्ता रोको केले. रस्ता रोको जे आमचे तात्काळ गुन्हे दाखल झाले, पण आम्ही दिलेल्या निवेदनाचे आतापर्यंतही येणं शासनानं काहीही उत्तर दिले. आमच्या ज्या तहसीलदार छाया पवार मॅडम त्यांना म्हणजे आतापर्यंत आम्हाला आम्ही काय निवेदन दिले त्याचं प्रतिउत्तर नाही. आणि आज जर आम्ही त्याला मागणी केली, भाऊ ते म्हणे उपोषण स्थगिती करा, म्हणजे आंदोलन स्थगिती करा, फक्त आमचा एवढाच प्रश्न आहे, त्यांना आम्हाला उत्तर आजपर्यंत का आमच्या आंदोलनाचे उत्तर का नाही दिले? त्या जर म्हणजे असं दिले तर.